मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जांभळी तांडा या ठिकाणी आणि जांभळी तांड्यामध्ये एकाच दावणीला दोन नंदी आपल्याला आदत बघायला मिळतील. आणि कळंबचं जे मैदान झालं त्या मैदानामध्ये अचानक त्या ठिकाणी दाखल होऊन या नंदींनी एक इतिहास घडवला. 3 नंबरसाठी त्या ठिकाणी पात्र झाले असे shambhu आणि त्याचं नाव काय?
shankar.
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 shankar आणि shambhu हे दोन नंदी त्या ठिकाणी 3 नंबरसाठी पात्र ठरले. त्या नंदीच्या गोठ्यावरती आपण आहे. त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी सखोल चर्चा करू. नेमकं कसं नियोजन लागलं, काय आहे गोठ्यावरची परिस्थिती, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
माझं नाव शेख तायर.
शेख तायर.
हो.
बरं, काय नेमकं shankar आणि शंभूचं?
shambhu आणि शंकरचा विषय आम्ही shankar आधी घेतलेला आहे, shambhu नंतर घेतला.
हम्म, हम्म. बर.
तर shankar आम्ही समजा 3 फेऱ्यामध्ये कधीच गेलो नाही.
बर.
आम्ही सेकंडमध्येच खेळलो. सेकंडमध्ये समजा माझ्या हिशोबानं 65-66 नंबर आम्ही लगट घेतले.
हम्म. बर.
कधी दुसरा समजा, कधी पहिला, असे या हिशोबानं घेतले सेकंडला.
सेकंदला. हम्म, हम्म.
मग सेकंडला घेतल्याच्या नंतर आता सीजन संपत आला, तर मग सगळ्याची इच्छा होती का बा जसं चला एखाद्या मैदान राऊंडमध्ये जाऊन येऊ.
हम्म. बर.
सगळे फोन करायचे, चला या बा. तर मग आम्ही समजा दिलपटरावर आम्हाला बोलायचा, तर त्या दिलपटरावरच्या हिशोबानं आम्ही गेलो एक मैदानला.
हम्म.
तिथं गेलो आम्ही मैदानला, तर मैदान जसं आम्हाला चांगलं वाटलं, मैदान चांगलं वाटलं, आमचे बैल चांगले पळाले, 3 नंबर लागला आम्हाला तिथं.
हे कोणतं गाव आहे नेमकं? जांभळी तांडा.
जांभळी तांडा.
बर. इथं अजून किती नंदी, किती बैल आहे?
अजून असे बरेचसे समजा लहान लहान घेतलेले, आता पळणारे समजा टापला म्हणले ते दोनच आहे.
बर. हे आदत आहे ना?
आदात, दोन्ही आदात.
किती जाते?
दोन्ही आदात आहे.
दोन्ही आदात.
दोन्ही आदात.
बर. आणि मग याचं shankar तुमच्याकडे होता आणि shambhu मग?
shambhu आम्ही सातारा तांड्याहून घेतला.
कधीची खरेदी नेमकं?
आता 2-3 महिने होत असते समजा, 3 महिने होत असते.
बर. मग घरचीच गाडी त्या ठिकाणी पळवायचा निर्णय घेतला तुम्ही?
घरची. घरची गाडी आम्ही घेतल्याबरोबरच निर्णय घेतला होता. आम्ही पहिला दुसरा पहिला दुसरा सेकंडला घेतला घरच्या गाडीची शेणा.
बर. मग इतक्या मोठ्या ठिकाणी जाऊन मैदान करायचं म्हटल्याच्या नंतर इकडचे लोक तरी नियोजन करून जाणार का बा आपला एक बैल तिकडचा बैल, मग त्यांचा पायरा लावून त्या ठिकाणी गाडी पळवायची. तुम्ही इतकी मोठी रिस्क कशी घेतली?
आम्ही अशी घेतली का समजा आम्हाला असं वाटलं, हा नवीन होता हा, पण आपला बैल हा shankar जी आहे हा तकलीफ देणारा बैल नाही, घेऊन पळणारा बैल आहे.
कारण की हा नवीन होता ना तुमचा? बर.
तर घेऊन पळणाऱ्या हिशोबानं आम्ही म्हणलो बा समजा shankar आपल्याला तकलीफ देऊ शकतो, आम्ही इकडे फेरे काढायचो, तर मग एकदा लंबा फेरा काढला तर जसं चांगलं वाटलं आम्हाला. मग म्हणलं बघू एखादा मैदान जाऊन तिकडं, त्या हिशोबानं गेलो एक मैदानला.
काय वैशिष्ट्य काय shankar कधीच तुमच्याकडं?
shankar आमच्याकडे 4 महिने, 4-5 महिने होत असतील समजा.
बर. त्याची कुठून खरेदी?
तो 40 गाव.
40 गाव.
40 गाव.
काय वैशिष्ट्य शंकरचं नेमकं?
शंकरचं वैशिष्ट्य असं आहे समजा का त्याच्यासारखा बैलच घडवला नाही आम्ही आणि बघितला नाही आम्ही. कोणत्या बैलात जर टाकला समजा तो कमजोर असं पळतच नाही, लागला तर सकटच पळणार, पळाला तर काही ना काही करणारच.
हम्म, हम्म. हम्म. बर.
हा.
काय होतं, आपल्याकडचे मोठ्या प्रमाणात बैल पश्चिम महाराष्ट्रात जात आहे आणि ते नियोजनबद्ध जात आहे. तुम्हाला कुठं अशी रिस्क वाटली नाही का, का बा कुठं असं धाकधूक निर्माण नाही झाली का?
नाही.
कारण की इतक्या मोठ्या मैदानात जाऊन त्या ठिकाणी नंबर करायचा.
नाही, असं काहीच नाही वाटलं आम्हाला. आपले नंदीजी ना 1,01,000 रुपये भेटला तिसरा नंबर आम्हाला.
किती बक्षीस होता? तिसरा नंबर. बरं, म्हणजे अर्धी किंमत नंदीची वसूल झाली.
हो, वसूल म्हणजे का समजा आमचं तर नंबरचं वसूल असं झालं का बा सेकंड मध्येच आमचे जेवढे पैसे जे आम्ही घेतलेले होते तेवढे पैसे आमच्या सेकंड मध्येच निघले.
हम्म. हम्म. बर.
पण जसं आम्ही जेव्हा राऊंड मध्ये गेलो, राऊंड मध्ये गेल्याच्या नंतर आमचे समजा सगळेच पैसे जेवढे राहिले असते मागचे ते पुरेच निघून गेले.
कोणती जाती?
ही जात असे असे म्हैसूरमध्ये हवा वाटतो जसा, आणि हा जी आहे ना तर शंकरजी आहे, तर शंकरचा असं वाटतं का जात अशी भेसळ म्हणून आहे, ती क्रास जात म्हणून आहे.
हम्म. बर. बर.
तर क्रास जातचा विषय असा असतो का तो जातवंत नाही, क्रास जातमुळे कसा तो पक्का आहे समजा.
हम्म.
आणि हा जे आहे shambhu, तर शंभूच म्हैसूर मधलाच वाटतो शंभूचा. शंभूला ज्यादा असं तकलीफ सहन नाही करीत तो.
कसं आहे, मारतो का?
नाही, मारीत नाही, काही नाही, काहीच नाही.
बरं, गरीब आहे.
दोन्ही गरीब आहे, shankar बी मारीत नाही आणि हा बी मारीत नाही.
बरं. अजून कोण कोण नियोजन बघतो मग इथं कसं गोठ्यावरती त्याचं?
नियोजनच्या कोट्यावर जातं हे मालक लोक राहते, हे करून घेते नियोजन.
अच्छा, तुम्ही काय नेमकं तुम्ही सोबत?
मी सोबत त्यांच्या सोबत समजा बा समजा काय नियोजन करायचं कसं करायचं नियोजनच्या हिशोबाने मी त्यांच्यासोबत राहतो.
हम्म. बर, मालक
मालक हे शंकरचे मालक
द्या
नियोजन हेच करते आमचं
आणि हा
द्या ना त्यांच्याकडे द्या.
सगळं. अंकुश चव्हाण.
अंकुश चव्हाण. ते धरा, हातात धरा. शंकरचे मालक आणि शंभूचे मालक मग?
चव्हाण.
बर, शंभूचा तू मालक, तुमचं भाऊ भाऊ आहे का?
भाऊ भाऊ हा.
अच्छा, सख्खे भाऊ. बरोबर. मग भावा भावामध्ये एकाच दावणीला बैल, फक्त मालकी हक्क वेगळा आहे का?
हा.
काय काय कारण?
कारण काय हा कोण मी घेतलं तो, पण त्याचं ते रायफल म्हणून बैल तर विकलं.
हा. बर.
मग त्याचं म्हणणं आलं बा तुझं शंकर पोहतो तुझ्याकडे आहे तर मला देऊन टाक. म्हणलं देऊन टाका बा.
मग काय व्यवहार झाला की तसंच देऊन टाकला?
नाही तसं आपण म्हणजे आपण विचारलं तर पण त्याचं म्हणणं आलं मला देऊन टाक. म्हणलं देऊन टाकू बा.
हम्म.
घरचे समजा मला बी गाडीत फिरायला एकट्याला समजा जोडीदार होऊन जातं, खर्च पाणी सगळं समजा.
हा हा. मग आता <clears throat> तुम्ही मैदानात गेले तर मैदानाच खर्च मग दोघांनी अर्धा अर्धा केला?
आणि हा दोघांना अर्धा अर्धा करतात डिझेल पाणी, गाडी घरची, गाडी काही समजा काही
बर. बरं बरं. शंकरचं नियोजन सांगा मला. shankar किती नेमकं मैदान झाले त्याच्या सेकंदावर?
सेकंदामध्ये काय समजा 60-65 मैदान.
60-65 मैदान झाले म्हणजे या 4.5 महिन्यामध्ये.
हो.
4.5 महिने झाले ना तुमच्याकडे?
4.5 महिने दिवाळीच्या दिवशी जाणेल समजा.
अच्छा. ह्या मैदानामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी गुलालात राहिला?
आता गुलालात म्हणजे ज्या मैदान
म्हणजे कायम गुलालात आहे की?
काय मुलाला
कायम गुलाल 1-2, 1 नंबर 2 नंबर, बाय चान्स तिसरा समजा 3 नंबर 2-3 मैदान झाले आणि जास्त म्हणजे एकच नंबर.
बर. हम्म हम्म.
बर.
जास्त म्हणजे एकच नंबर टोटल समजा.
कोणत्या कोणत्या खांदी पळतो?
तर दोन्ही खांदी, सेकंदामध्ये उजीला पळवला आपण पूर्ण सीझन आणि डावीला फक्त त्या दिवशी समजा तीन फेऱ्याला डावीला.
हम्म, हम्म, हम्म. कळंबच्या मैदानात कसं झालं मग? गटाला कोणत्या साईडने गाडी होती?
गटाला
पाचव्या नंबर मध्ये, पाचव्या तास.
पाचव्या तासावर
पाचव्या तासात कडाने लागली तिन्ही फेरीस.
सेमीला आणि फायनलला.
गटाला बी कडाने.
पाचव्या तासाला लागली. इशा असं झाला का पाचव्या तासाला लागली, पण त्याची साईडची गाडी झोपली नाही.
बर.
मग तो त्या टायमाला कडाला झाला आणि नंतर मग शेमीला उजव्या साईडला आला, उजव्या रस्त्यावर.
हां हां.
एक नंबर तासला.
मग हा कडाना पळाला.
बर.
मग हा पब्लिकला हाकलला, तो आतून हाकलला.
अच्छा, गोठ्यावर कसं नियोजन आहे मग आता इथं तुमचं?
गोट्यावर काय समजा हा शंभूचं हा निवेदन करताना शंकरचा आपण समजा.
त्यांचं खानपान खानपान कसं मग?
काय दूध वगैरे ना आपला उंडा समजा, दुसरं काही नाही आपल्याकडे.
काय आहे थोडक्यात सांगा ना, सकाळपासून रुटीन काय असतं संध्याकाळपर्यंत?
संध्याकाळपर्यंत काय आपलं वैरण गिरण दूध घेत चालू दूध.
दूध वगैरे किती किती एका?
3-3 लिटर समजा एका टायमात, 3-3.5 लिटर समजा.
अच्छा, खवा?
खवा गिवा काही नाही आपण देत.
बाकी उडीद डाळ वगैरे काही?
नाही नाही, खातच नाही ते.
खात नाही.
खातच नाही समजा.
अच्छा.
गव्हाचा उंडा फक्त नॉर्मल थोडा थोडा.
पुढचं नियोजन कसं राहील सांगा. पुढं आता मैदान आहे, आता सलग महिना दीड महिना तर मैदान आहे.
हो हो.
पुढं जाणार का तिकडं त्या ठिकाणी तीन?
हो, जाणार जाणार.
आहे का एखादं मैदान टार्गेट की त्या ठिकाणी दोन्ही घरचा साज तुमचा पाळताना दिसेल?
घरचा साज म्हणजे आता 16 तारखेला पण घरचा साज पळणार आपला.
कोणत्या मैदानात?
आपलं इथं आपल्या निवासा फाटा पैसे ना आपल्या.
नेवाशी पैसे.
अच्छा, तीन फेर.
हा. तीन फेराचे.
बर.
हम्म.
नाव सांगा पुन्हा एकदा, तुमचं नाव सांगा.
अंकुश प्रल्हाद चव्हाण.
आपल्यासोबत होते अंकुश प्रल्हाद चव्हाण, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जांभळी तांडा, जांभळी तांड्याचे नंदी आहे.
जांभळी तांडा.
या नंदींची मुलाखत घेण्याचं कारण म्हणजे एक साधारण कुटुंबातून आलेले नंदी आहे आणि नंदी अचानकपणे इकडनं दुसऱ्या ठिकाणी मैदानात जाता, साधारण जो 200-250 किलोमीटर त्या ठिकाणी प्रवास करून मैदानात जाता आणि गुलाल घेता, सगळ्यात महत्त्वाची बाब. त्याच्यामुळे आज गोठ्यावरती येऊन त्यांची मुलाखत घेण्याचा आपण निर्णय घेतला. तर आपल्यासोबत होते प्रल्हाद चव्हाण. धन्यवाद.